SNjgurugyan comedy video. जे आम्ही व्हिडिओ करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. व्हिडिओ काही काल्पनिक असतात. एक comedy शो म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम व्हिडिओ आपल्या मोबाईलवर मिळेल.
केळी कसं ते? काय कमी होत नाही? होय, इकडे आहे की.
हा, संजू, काय काय?
अरे काय काय, लय दिवसानं गाठ पडलास की रे तू.
होय, मला पण गाठ पडलं.
हो, द्या की. हा.
मला पण लय दिवसानं गाठ पडलं.
मग?
केळी आणायला आलोय रे.
केळी?
होय.
होय, केळी जरा महाग लावल्यात म्हणाल्यात. होय, जरा बघा हे कसं काय काय करून देताय बघा.
हे बघा.
30 ना, 30 ना होत नाही. मग लय दिवसानं गाठ पडलास की रे.
हो दादा, किती घेणार तू?
मी घेणार होतो, एक डझन घेणार होतो रे. 5 डझन.
घे की मग.
नाही.
घे.
तू किती घेणार? 5 डझन?
मी 5 डझन घेणार आहे.
होय.
होय.
त्यांना 5 डझन द्या. पैसे मी देतो, काळजी करू नकोस.
पैसे तू देणार?
मग लय दिवसानं गाठ पडलास रे बाबा.
बरं, घे.
5 डझन द्या यांना.
जरा 5 डझन. हे यातलं घेऊन जाणार. अहो, द्या हो तुम्ही. द्या की दादा.
मला एक डझन पाहिजे आहे, चांगलं द्या जरा.
म्हणजे मित्र आमचा 10 वर्षाने गाठ पडलाय माझा.
होय. होय. काय माड हे 3 डझन घेऊन जा की रे मर्दा, तेवढंच राहून दे.
तीन द्या. तीन द्या, तीन.
आणि ह्यो सूर्या काय करायलाय?
सूर्या माझा हे करायला लागला. आता ते माझ्या दादा.
हा? त्याला कामाला लावलास का नाही?
अरे, तुकडं देऊन वगैरे माझा.
दोन सुट्टे आहेत हो.
ते ना कामाला लावलास का नाही त्याला?
हे लावतोय बाबा.
होय.
हे एक नंबर काम चालू आहे.
जा, मी पैसे देतो की.
येतो हो.
ते एक डझन पाहिजे होतं, जरा जरा कमी करून द्या हो.
45 लावतो दादा.
30 न द्या की.
दादा, गावात 60-60 रुपये डझन केळी करत. आज उपवास आहे, केळी कुठे देऊ माझ्याकडे?
हा, काय अवघड जाते.
45 रुपये. 1, 2, 3, 4, 5, 6.
म्हणणार 30 न द्या होते बरोबर.
30 मला नाही तर मला आणते.
त्याला आता 30 न म्हटल्यावर मी त्याला दिलं आता त्याला 3 डझन.
कोण म्हणलं 30 न कुठं आहे दादा केळं?
अरे अवघड आहे बाबा.
60-60 रुपये.
आता 30 रुपये म्हटल्यावर त्याला दिलो हो.
बोला बोलवा, तुम्ही ठेवा, ठेवा केळं. काय चेष्टा करायला काय?
हा?
नका ठेवा. 30 रुपये केळं दादा कुठं?
अहो तुम्ही 30 रुपये म्हटल्यावर त्याला दिलो हो, असं करायलाय.
कोणाला 30 रुपये? तुम्ही 30 रुपये, तुम्हाला 45 रुपये केळं म्हटलं मी.
अहो तुम्हाला म्हटलो नाही का आत्ताच 30 रुपयाने द्या म्हणलो, मग त्याला त्या माणसाला दिलो 30 रुपयानं हो.
येत नाही 30 रुपये, येत नाही. दोस्त आहे तुमचा, बोला की फोन लावून मी.
आता फोन नंबर ते लई दिवसानं गाठ पडले होते.
हा, 30 रुपये डझन केळं मार्केटला आहेत काय? 60-60 रुपये डझन केळं आहे.
बरं राहून ते घ्या. ते कुठे गेलंय बघा, ते माणूस आणि कुठे गेलंय बघा म्हणलं.
काय मग काय करू?
मग आता काय करायचं आता? अहो ह्याने 30 रुपये म्हटल्यावर मी त्यांना 30 रुपये दिलं.
पैसे देऊन जावा की. 30 रुपये म्हटलं नाही मी, तुम्ही 30 रुपये म्हटलं ना. तुम्ही मग 20
अहो तुम्ही इकडे आल नाही का 30 रुपये म्हणल्यावर?
नाही, तुम्ही द्या या म्हटलं, मी माझं काम करा. तुमचा हा तुमचा दोस्त आहे, 30 रुपये द्या.
अहो मी काय केलं माहिती काय, त्यांनी काय म्हणले ह्यांना 30 रुपये डझन द्या म्हणलो. ते काय म्हणला माहिती काय मग त्यांना,
30 रुपये येत नाही. मी म्हणलं 50 रुपये डझन नाही, 45 रुपये बसतील. मी तुम्ही काय ठेवले हो, या की द्या, या द्या द्या की. हा माझा दोस्त आहे, तुमचा दोस्त बोला.
अहो खरं तुम्ही काय बोललाच नाही त्या समोर, त्या समोरच बोलाल तुम्ही 30 रुपये.
कोण तुम्ही जर विचारलं नाही का मला, त्यांचा दोस्त आहे, यांनी द्यायला सांगितलं, यांनी सांगितलं त्याला द्या सांगितलं तुम्ही.
काय अवघड आहे हो. ते गेलं हो, त्याने 30 रुपये म्हणल्यावर मग आता ते द्या म्हटलं खरं 30 रुपयानं द्या म्हणून सांगितलेलो मी.
मग त्याला बोलव, फोन लावून ठेवून जाते, काय अडचण आहे मला?
अहो फोन नंबर ते लई दिवसानं गाठ पडलेला आत्ता त्यो.
मग मी काय करू सांगा? द्या मग कसं सांगितलं तुम्हाला, एक डझन पाहिजे तर घ्यायचं, जायचं होतं.
आता काय हवं बघा, येईल बघा ते का तर आता.
हा, पैसे देऊन जाऊ, येईल जाऊ. तसं कुठं आलं येईल आणि जाईल.
आता आता पैसे आता काय करायचं, अवघड झाली की.
तुमचा मित्र आहे, तुम्ही द्याय कशाला सांगितलं त्याला?
अहो मित्र हो, आता ते तुम्हाला मी 30 रुपये, तुम्ही 30 रुपये म्हणल्यावर आहे का नाही मी दिलोय हो त्याला, बाकीचा काय विषय नाही.
तुम्ही द्याय कशाला सांगितलं असं त्याला? काय माहिती मला, पैसे देऊन जावा ते. फोन लावून घ्या म्हणून.
मी तर काय करणार आता 30 रुपये म्हणल्यावर मी तुम्ही म्हणला नाही इकडं 30 रुपये,
कोण कुठं 30 20 कोण म्हणलं नाही. काय धंदा आजकाल करावले काय?
तुम्ही काय म्हणला पहिला 50 रुपये डझन आहे म्हणला, बरोबर.
हा, 50 रुपये डझन आहे म्हटलं, मग काय झालं?
मग मी म्हटलं जरा कमी करून द्या म्हटलो, तुम्ही काय म्हणला 45 ने घ्या म्हणला.
हा हा, मग तुम्हाला म्हणलं हा 45 घ्या म्हटलं. मग
मी काय म्हणलो माहिती का 30 रुपये द्या.
येत नाही म्हटलं 30 रुपये. मी तिथं कॅश ठेवतो तर तुमचं.
मग तुम्ही इथं आला आणि काय मला बोललाच नाही की विषयच काढला नाही.
अहो मी तुम्हाला नाही म्हटलं, मी तिकडे गेलो होता काय?
तो माणूस आल्यावर त्याला तर काय तर बोला पाहिजे त्या माणसाला.
कोण दोन मी काय त्यांचा काय संबंध आहे? यांनी सांगितलं त्याला केळं द्या म्हणून. त्या माणसाचा माझा काय संबंध आहे?
खरं केळी कोण मी घेतलोच नाही आणि केळी ते केळी घेतला त्याला तर विचारा पाहिजे का नको?
कोण तुम्ही कोण केळं द्यायला कोण सांगितलंय?
अहो घ्यायला मी सांगितले, घ्यायला मी सांगितलं बरोबर आहे.
केळं द्यायला कोण सांगितलंय? मग त्याचा माझा काय संबंध आहे?
केळी कोण घेऊन गेला मी घेतलो काय? मी इथंच आहे अजून.
त्याचा माझा काय संबंध? आता इथं यांनी आल्यात, मी यांना सांगितलो, मी सांगतो यांना 5 डझन दे म्हणून.
मी काय म्हणाले,
मग ह्यांचा आणि तुमचा काय संबंध आहे? काय मी सांगितलं नाही ना द्यायला?
अहो मी काय म्हटलो तुम्हाला, मी काय म्हटलो सांगा, मी काय गेलो का इथनं?
तुम्ही माझ्याकडे मागणार की. हा,
तो घेऊन गेला लगेच, त्याला तर थांबवा पाहिजे का नको तुम्ही?
कोण मी माझा संबंधच काय हो?
अहो केळी कोण त्याच्या पिशवीत घातला तुम्हीच.
तुम्ही सांगितलं म्हणजे मी घालणारच की. असलं कसलं काय बोलता तुम्ही? त्याच्या घातलाय आणि हे घातलाय म्हणून सांगायला.
आता तो केळी घेऊन गेला, त्याला थांबवायला तर पाहिजे का नको तुम्ही? काय बोललाच नाही, विषयच काढला नाही त्याला.
माझा त्याला थांबवायचा संबंधच नाही.
तुम्ही केळं घेतला, मी त्याला थांबवीन नाही, इतर माझा त्याचा संबंध काय आहे?
अरे मी पैसे द्या, मी कसं देऊ आता पैसे? असं कसं काय?
काय मग तुम्ही का द्यायला का सांगितलं केळं?
अहो, मी काय सांगितलं नाही तुम्हाला द्यायला.
कोण काय कसला काय चेष्टा करायला का काय इथं काय आम्हाला धंदा शिकवायला पैसे दे ताटं करून.
अरे अवघड आहे बाबा हे. आता ते इथं कुठं तर असेल ते आता.
ते काय माहित नाही मला, पैसे देऊन जा. 3 डझन केळाचं. हा द्यायला जाऊन तू पिशवी घालायला जाऊन तू 5 डझन दे, 6 डझन दे म्हणून सांगायला आणि मी कुठे द्यायला सांगितलं म्हणतो
अहो, मी तुम्हाला काय म्हटलो, 30 रुपये म्हटल्यावर मी खरं त्याला थांबवायला तर पाहिजे का नको?
मला काय माहित नाही, मला 3 डझन पैसे देऊन जा.
तुम्ही सांगा मला.
काय संबंध आहे? तुम्ही काय त्याला किंवा आहे तुम्ही आहे, मला काय माहिती आहे?
एक विषय तर सांगायला पाहिजे का नको, सांगा मला तुम्ही.
तू नाही खेळ त्यानं माझ्याकडे घेतला नाही, त्यानं मला विचारला नाही, दर काय सुद्धा विचारला नाही. तुम्ही म्हटलं तर त्याला केळं दे म्हणून, तुम्ही पैसे द्या जावा, त्याचा मला काय संबंध नाही. त्यानं एक तर तुम्हीच घेतला का?
आता केळी मी घेतलो काय सांगा बघू? मी घेतलो असतं मी पैसे दिला असतो हो.
तुम्हीच घेतला का केळं?
मी एक डझन घ्यायला आलतो केळी.
काय मला माहिती आहे, तुम्ही केळं घेतला का माझ्याकडनं?
मी घेतलोच नाही हो त्या त्या
तुम्ही माझ्याकडनं केळं घेतला आणि त्याला दिला असतो, त्याचा माझा काही संबंध नाही.
तुम्ही त्या पिशवीत तर घातला का नाही पिशवी?
केळं घालाय कोण सांगितलं? कोण घालायला सांगितलं त्याला केळं दे म्हणून?
बरोबर आहे, मग पैसे कोणा?
कोण सांगितलं घालायला?
मी सांगितलं बरोबर आहे खरं.
मग पैसे द्यायचं ताट करून, जास्त काय बोलायचं नाही.
अहो, पैसे काय अवघड आहे भाऊ.
हा
आता पैसे आता काय कसं द्यायचं आता?
काय कसं द्यायचं म्हणजे काय?
तो घेऊन गेलाय म्हटल्यावर आता मी कसं देऊ?
माझा दोस्त आहे, 10 वर्षांनी भेटलाय, 15 वर्षांनी, आम्हाला काय घेणं काय देणं?
हा?
दे म्हणलं तर केळं दिलं, पैसे द्या. तुम्ही द्या सांगितलं आता तेव्हा माझा पाहुणा का मेवणा त्याला केळं द्यायला मी. हा
मला आता पैसेच नाही आता काय, मी तर काय करणार आहे?
पैसे ना काय का म्हणलं, पैसे देऊन जायचं.
हो.
काय पैसे देऊन जायचं?
मी काय सांगू?
हा.
मी काय करणार? हो या. याला भाऱ्या. हो या इकडे या की.
ते.
आवा.